नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठी माणसांना आपटून आपटून मारेल अशा प्रकारे हिंदीतून धमकी देणारा भाजपचा वाचाळवीर खासदार निशिकांत दुबेला महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या महिला खासदारांनी चांगलाच मराठी हिसका दाखवला. संसदेच्या लॉबीमध्ये आणि संसदेच्या कॅन्टीनमध्ये जय महाराष्ट्राचा जयघोष करत काँग्रेस पक्षाच्या तडफदार खासदार वर्षा गायकवाड, काँग्रेस पक्षाच्या खासदार प्रतिभा धानोरकर, खासदार श्याम बर्वे, खासदार प्रणिती शिंदे आदी निशिकांत दुबे यांच्या अंगावर धावून गेल्या, त्यांना शोधत होत्या आणि नंतर त्यांनी निशिकांत दुबेंना घेराव घालून थेट जाबच विचारला. तेव्हा निशिकांत दुबे हात जोडून "तुम मेरी बहन हो, मुझे माफ कर दो, जय महाराष्ट्र" असे बोलून तेथून तात्काळ काढता पाय घेऊन निघून गेला. मात्र जय महाराष्ट्राच्या घोषणा आणि निशिकांत दुबेचा निषेध ऐकताच भाजपचे इतर खासदार आणि सत्ताधारी पक्षातील सर्व खासदारांनी त्वरित एकत्रित जमायला सुरुवात केली आणि पाहिले तर काय, महाराष्ट्रातील काँग्रेसचे सगळे मराठी खासदार मराठी भाषेचा आणि महाराष्ट्र धर्म
जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये, लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून, "ओ हो, मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो, जय महाराष्ट्र" बोलून तिथून निघून गेले आणि पाय काढता घेतला.
दुबेंनी जय महाराष्ट्र म्हटलं का?
हो, म्हटलं, जय महाराष्ट्र, निघून गेले.
कोण हा निशिकांत दुबे? याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे? आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारून दाखवावे, मग महाराष्ट्र काय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.